मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी मोठं घडतंय. राजकारणातले जुने समीकरणं उलथली जात आहेत. काही नेते एकत्र येत आहेत, तर काहींची गोटं तुटतायत. पण सगळ्यात मोठा धक्का कोणाला बसणार आहे? भाजपला, शिंदेंना की Congress ला? आज आपण पाहणार आहोत राज्याच्या राजकारणात सुरू झालेली धुमसणारी राजकीय रणधुमाळी. राज्यात सध्या सगळीकडे फोडाफोडी, पक्षांतर आणि तिकीट मिळवण्यासाठी धावपळ सुरू आहे. एकीकडे विरोधक निवडणूक याद्यांतील घोटाळ्याचा मुद्दा उचलतायत, पण निवडणूक आयोग मात्र शांत आहे, जणू काही सगळं व्यवस्थितच चाललंय असं दाखवण्याचा प्रयत्न. दरम्यान भारतीय जनता पक्ष मात्र यामध्ये सर्वात पुढे असल्याचं स्पष्ट दिसतंय, कारण प्रत्येक शहरातून महापौरपदासाठी थेट तीन नावे निवडून ठेवण्याइतकी तयारी त्यांनी केली आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट, भाजप यावेळी काहीही करून सत्ता गाजवायच्या तयारीत आहे. पण इथूनच खरी कहाणी सुरू होते. Eknath Shinde, Ajit Pawar आणि भाजप यांच्या युतीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुंबई वगळता अन्यत्र तिघांची एकत्र निवडणूक होणार नाही, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्वांनी आपापले गणित वेगळे मांडलेले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही वेगळीच हालचाल सुरू आहे. प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करायचा आहे, पण त्याचवेळी एकजूट राखणं कठीण झालंय. आणि आता आली दिवसातील सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आलेत. होय मंडळी, दोन बंधूंनी हातमिळवणी केल्याने राज्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. या एकत्रीकरणामुळे Eknath Shinde यांच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. आता त्यांना केवळ भाजपच नाही, तर संपूर्ण महाविकास आघाडीचाही सामना करावा लागणार आहे. दुसरीकडे Congress ने घेतलेला निर्णय तर सगळ्यांना हादरवणारा आहे. राज ठाकरेंसोबत असल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीतून वेगळं व्हायचं ठरवलं आहे. म्हणजेच Congress आणि भाजप दोघेही स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहेत. आता ह्या नव्या समीकरणात कोणाचं गणित बसतं आणि कोणाचं चुकतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. Uddhav Thackeray यांना राजकारणातून संपवण्यासाठी भाजपने पूर्ण ताकद लावली आहे, पण उद्धवांची सेना मात्र ठामपणे उभी आहे. Raj Thackeray यांची भूमिका मात्र खूप महत्त्वाची ठरतीये, कारण त्यांनी मतदार याद्यांतील घोटाळा उघड करून सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधलं आहे. आता प्रश्न असा, दोन भाऊ एकत्र आल्यामुळे कोणाचा फायदा होणार आणि कोणाचं नुकसान? एकनाथ शिंदेंचं समीकरण बिघडणार का? Congress चा वेगळं होण्याचा निर्णय त्यांच्याच गळ्यात पडणार का? आणि सर्वात महत्त्वाचं, या रंगतदार निवडणुकीत महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने वळणार? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.